दिनांक 19/5/2025 रोजी कर्जमुक्ती शेतकरी एल्गार मेळावा हे सोनखेड येथे आहे. या एल्गार मेळाव्याचे अध्यक्ष आणि तुपकर भाऊ यांचा हा अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन शेतकऱ्यासाठी त्यानं सोनखेडला हा मेळावा ठेवलेला आहे. म्हणून सबंध लोहा तालुक्यातल्या 98,000 शेतकरी व तसेच कंधार तालुक्यातले 87,000 शेतकरी यांना नम्रतेची विनंती आहे, आपण 19 तारखेला करेक्ट सोनखेड येथे उपस्थित राहायचं आहे. कर्ज तर प्रत्येकावर आहे आणि या सरकारनं कर्जाच्या बाबतीमध्ये अगदी निवडणुकीच्या काळामध्ये तो माफीचं आश्वासन दिलं होतं आणि ते आश्वासन पाळलं नाही, म्हणून रविकर तुपकर बंधू अत्यंत तळमळीनं हे करत आहेत. रविकर तुपकर बघा हो भला बघा तो वीर आणि भला बघा तो ईर हो ईर, चालून गेला मंत्रालयावर, चालून गेला मंत्रालयावर हो वर. आणि काय केलं हो सरकारनं, काय केलं बघा सरकारनं, भारतीय राज्यघटनेमध्ये असलेल्या कलमेनं कलमन आणि शासकी कामात अडथळा आणीला म्हणून केली कारवाई हो केली कारवाई. कारवाईला न जुमानता जामीन करून बघा, पूर्ण महाराष्ट्र बघा भर हो भर. कर्जमुक्तीसाठी फिरतो फिरतो वन वन, शेतकऱ्याचं वाव बघा भल हो भल. असा बघा हो तुपकर राजा सिंदखेडचा हा पोर हो पोर, आणि राजा सिंदखेडचा हा पोर फिरतो सारा महाराष्ट्र भर हो भर. असं म्हणे विठ्ठल दास शेतकरी खास.